बोरिवली येथील झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्पाचे 7 वर्षापासून थकलेले भाडे 619 कुटुंबियांना 29 कोटी मिळवून दिले आहेत. तर देवीपाडा येथील झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्पामधील 619 कुटुंबाला एकूण 29 कोटी मिळाले. गेल्या 7 वर्षापासून हे प्रकल्प रखडलेले होते. या प्रकल्पामध्ये खासदार पियुष गोयल यांच्या नेतृत्वात बैठक झाली. त्यानंतर जुने विकास कामांना वगळून नवीन विकासात नेमण्यात आले. संघर्ष समितीचे 6 महिन्याच्या पाठपुराव्याला यश मिळाले आणि नवीन विकासक सांगवी बिल्डर यांच्याकडून थकलेले 2 वर्षाचे भाडे देण्यात आले. त्यांच्या या मागील काळाचेही थकलेले भाडे दसऱ्यापर्यंत मिळतील असे आश्वासन त्यांच्याकडून देण्यात आले.
काय सांगाल, आज तुम्हाला SRAच्या मार्फत मध्ये 3,36,000 रुपये डायरेक्ट अकाउंटमध्ये आलेले, काय सांगाल?
आम्हाला भरपूर आशा आहे की पुढे अजूनही जे प्रकल्प बाकी आहे आमचा, आता विकासकामार्फत आमच्या कमिटीमार्फत जमीन नवीन कमिटी आली देवीपाडा SRA निवडून, त्याच्यानंतर 6 महिन्यामध्ये आम्ही पाठपुरावा करून जे थकीत लोकांची भाडी होती ते पण पूर्ण देणार आहोत आम्ही. आणि हे पुढची भाडी जे दिलेली 3,36,000, तर विकासक आणि SRA आणि आमचे प्रमुख सल्लागार नयनभाई कदम यांचे आम्ही खूप खूप धन्यवाद मानतो आणि आपण आमच्या या प्रयत्नाला जो यश आला आहे त्याच्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार मानतो.
किती वर्षाचे भाडे थकलेले होते तुमचे?
मागचे आमचे कमीत कमी कोणाचे 4 वर्षाचे, कोणाचे 3 वर्षाचे, कोणाचे 5 वर्षाचे पण आहेत. आता हे आम्हाला जे दिलेलं आहे 3,36,000 रुपये हे पुढील भाडे आहे. मागील भाडेही विकासक द्यायला तयार आहेत. आता आमची ह्याच्यानंतर ती प्रोसेस चालू होईल की दसऱ्यापर्यंत आम्ही लोकांना सांगितलेलं की मागची थकीत भाडी पण येतील सगळ्यांना.
एकूण किती लोकांचे भाडे थकले होते आणि किती रुपये आले टोटल?
आतापर्यंत आमचे कमीत कमी 850 ते 900 सभासद जे बाहेर आहेत त्यांची आतापर्यंत थकीत भाडी होती, ते आतापर्यंत आम्ही सगळ्यांची भाडी घेतलेली आहे. विकासकाने 28 करोड 99 लाख 68 हजार रुपये SRA मध्ये भरलेले जमा केलेले आहेत. तर सर्वांची जमा केलेली भाडी सगळ्यांना येणार. अपात्र लोक आहेत त्यांनाही आम्ही पात्र करून त्यांची भाडी लवकर चालू करणार आहोत.
काय सांगाल नयनजी, आज देवीपाडा येथील थकलेले भाडे आज देण्यात आलेलं आहे एकूण विकासकाकडून 3,36,000 रुपये, काय सांगाल?
कसं आहे की संघवी फायनान्सकडनं फायनान्स घेऊन हा प्रोजेक्ट चालू होता आणि नंतर मग तो अटकला. त्यानंतर संघर्ष समिती स्थापन झाली आणि मागे जागा साफ करून आम्ही रूम बांधल्या. त्याची धडकी भरली आणि SRAमध्ये प्रकल्प गतीने चालायला लागला. अभय योजनेअंतर्गत ह्याच्या प्रोसेस जोरात चालू झाल्या, कारण की कोणाचा अंकुश नव्हता. इथं सरकार येतं जातं, आमदार जिंकतात, पण कोण काय लक्षात येत नाही. म्हणून जनतेला रस्त्यावर उतरायला लागलं. स्वतःची घरं पुन्हा बांधायला घेतली, तेव्हा ही हालचाल सुरू झाली. आणि त्याचा प्रत्यय म्हणजे 6 महिन्यामध्ये कमिटी जिंकून आल्यानंतर 6 महिन्यामध्ये पूर्ण पाठपुरावा अध्यक्ष तानाजी शेलार, भगवान दादा खजिनदार आहेत आमचे, आणि पूर्ण कमिटी आणि पूर्ण सभासद यांनी कमिटीवर विश्वास ठेवला आणि मला वाटतं 29 करोड जवळजवळ भाडं हे परेश पारीख जे बिल्डर आहेत, दोस्ती ग्रुपचे पार्टनर, त्यांनी भरलेलं आहे. आणि ते भाडं 3 तारखेला भरलं होतं, 9 तारखेला अकाउंटमध्ये डिस्बर्स होणार होतं, पण काही राजकीय ह्याच्यामध्ये ते राहिलं आणि आज शेवटी SRच्या माध्यमातून भाडं अकाउंटमध्ये ट्रान्सफर झालं आहे. आत्ता फटाके वाजून आम्ही आनंद इथे पूर्ण सगळ्यांनी साजरा केलेला आहे. 2 वर्षाचं भाडं अकाउंटला आलेलं आहे. मागचं भाडं मला वाटतं दसऱ्याच्या आधी किंवा दसऱ्यापर्यंत मागचं पूर्ण भाडं अकाउंटला येऊन जाईल. त्याचं 3 वर्षाचं बाकी आहे, कोणाचं 5 वर्षाचं बाकी आहे, ते पूर्ण भाडं मागचंही ह्या अकाउंटला येऊन जाईल. आणि आमच्या अंदाजे आम्ही जी कमिटीने पूर्ण जी चर्चा केली आहे, दिवाळीपर्यंत हा प्रकल्प सुरू होईल असा आमचा अंदाज आहे. आणि लोकांना पुढच्या 2 ते 2.5 वर्षामध्ये घरं मिळतील, की 900 घरं बाहेर आहेत जवळजवळ इथे, त्यांना पूर्ण घरं मिळतील असा आमचा अंदाज आहे.
News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.